नमस्कार, न्यूज 19 नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात रेशनिंगचे धान्य विक्रीसाठी नेत असताना कलमाडी गावाजवळ गाडी थांबवून ॲपे रिक्षामध्ये धान्य टाकून कुठेतरी अवैधरित्या विक्रीसाठी नेले जात होते. त्या गाडीचे क्रमांक MWD 2434, MWD 2363, MH 18 E 7555 असे आहेत. त्या संदर्भात ट्रक चालकास विचारणा केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे देत, आमचे कोणी काही करू शकत नाही, आम्ही कोणाला घाबरत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा, असे सांगितले. शासनाने स्वस्त धान्य वितरण योजना गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना दोन वेळचे जेवण मिळावे म्हणून सुरू केली आहे. परंतु काही रेशन दुकानदार गरीब लोकांना धान्य वाटप न करता अशा पद्धतीने काळाबाजार करत अवैधरित्या बाहेर विक्री करतात. त्यामुळे गरीब लोक या योजनेपासून वंचित राहतात. म्हणून सरकारी रेशनिंगचे धान्य अवैधपणे विक्रीस नेणाऱ्या ट्रक चालकांची व मालकांची सखोल चौकशी करावी व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून अटक करत कडक कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन भारत आदिवासी संविधान सेनेकडून माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 19 नेशन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, अप्पर साहेबांना निवेदन दिले. विषय 20 तारखेला जे स्वस्त धान्य दुकान धान्य नंदुरबारहून शहादाकडे जात असताना आम्हाला कलसाडी गावाजवळ एका ॲपे रिक्षात तीन तीन गाड्याने माल उतरवत होते. ते माल कुठं जात होते हे आम्ही विचारत होते ड्रायव्हरांना, तर ते ड्रायव्हर आम्हाला सांगत होते, "तुम्हाला काय करायचे, आम्ही काहीही करू, आम्हाला कोणी काही सांगणार नाही, आम्ही आमचं कोणी वाकड करू शकणार नाही. आणि परत हे ऐकून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना व्हॉट्सअपला पण मेसेज केला आणि फोन पण लावला, तरीही माननीय तहसीलदार साहेब किंवा पुरवठा निरीक्षक यांनी कोणीही उत्तर दिले नाही. म्हणून आम्ही विषय गंभीर आहे, कारण जे शासन गरीब लोकांना धान्य पुरवण्याचं काम करते रेशन स्वस्त धान्यमार्फत, जे आज लोकांना काम धंदे नाही, काही नाही, परंतु हे काही ट्रक चालक व मालक हे कुठंतरी कोणीच काही करत नाही म्हणून मनमानीचा कारभार करतायत आणि हे धान्य विक्रीला बाहेर पाठवतायत. आमच्याकडे ते व्हिडिओ पण आहेत आणि सगळं काही आहेत. तरीही या ड्रायव्हरांना लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना करत आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काही दिवसात भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत रास्ता रोको करणार आहे. जोहार, जय आदिवासी.